Audio Jungle. Audio Jungle.
मंचावरील उपस्थित सर्व प्रतिष्ठित नागरिक, माझ्या खंडाळा गावातील सर्व जाती धर्मातील उपस्थित सर्व नागरिक, सर्वांना सर्वप्रथम माझा नमस्कार. मला चार्ज घेऊन आज 15 दिवस झालेले आहेत. याच्या आधी मी 4 तारखेला बकरीच्या निमित्तानं ग्रामपंचायत कार्यालयात बैठक घेतलेली होती. त्यामध्ये काही नागरिक असतील, त्यावेळेस देखील मी शांतता राखण्याचे आवाहन केले होते. परंतु दिनांक 12 जून रोजी जी घटना झाली तर त्याबद्दल आता मी थोडक्यात बोलत आहे. मित्रांनो, आता मला खंडाळा गावाबद्दल म्हणजे जास्त काही असं तुम्हाला वाटत असेल, पण मला बऱ्यापैकी माहिती आहे, कारण याच्या आधी मी शूर पोलीस स्टेशन केलेलं आहे आणि रोज सकाळी मी व्यायामशाळेत जाताना मला रोज खंडाळा गावातूनच जावं लागायचं. सर्वात महत्त्वाचं जर गावात पाहायला गेलं तर सर्वात महत्त्वाचा वाद होतो, मी 2020-21 पासून पाहतोय, जे गावात तुम्ही झेंडे लावलेत, सर्व जाती धर्माचे झेंडे, मग तो कोणताही असो, झेंड्याच्या वादामुळे आज 12 तारखेला आपल्या गावाचं नाव जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात म्हणजे बदनाम झालेलं आहे. तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल, आज गावाचं नाव म्हटलं तर संवेदनशील गाव म्हणून आज खंडाळ्याचं नाव ओळखलं जाऊ लागलं. मी त्या दिवशी सांगितलं होतं, काही जरी अडचण असेल, काही असेल, काही खतखत असेल, त्रास असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन माझ्याकडे सांगायला हवं होतं. आता हे प्रकरण झालं तरी या प्रकरणाच्या निमित्तानं काहीतरी आपण सावधगिरी बाळगायला पाहिजे, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारचा वाद होऊन नुकसान कोणाचंही व्हायला नको आणि गावाचं नाव सुद्धा आपलं बिघडायला नको. तर मी तुम्हाला काही मुद्दे सांगतोय. सर्वप्रथम मी हे म्हणत नाही, तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीच्या लेवलला विचार करून त्यानंतर कळवावं. गावात जे झेंडे बसवलेले आहेत तुम्ही चौकामध्ये, आता विशेष म्हणजे मला तर वाटत नाही कोणी परवानगी दिली असेल, कारण कोणतीही गोष्ट असेल, झेंडे असेल, पुतळे असतील तर रीतसरपणे परवानगी घेऊन त्यानंतर बसवले पाहिजे. कारण पुतळा बसवल्यावर त्याची कोणीही देखभाल करत नाही. मग समाजकंटक असतो तो कोणत्या जाती धर्माचा नसतो, तो येऊन त्याची विटंबना करतो, मग तिथं कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, नाग मग दोन गटामध्ये तेढ निर्माण होतं. याकरिता जर होत असेल, शक्य असेल तर मला वाटतं तुम्ही गावामध्ये जे झेंडे चौकामध्ये आहेत तुम्ही तुमच्या विचार करा. प्रत्येक धर्माच्या लोकांनी एक समोर येऊन एकत्र येऊन जे प्रतिष्ठित आहेत, ज्यांचं गाव ऐकतील अशा लोकांनी पुढे येऊन झेंडे जर काढून घेता आले, कारण हा वाद जो आहे फक्त झेंड्यामुळे झालेला आहे असं थोडा आम्हाला माहिती मिळालेली आहे. कारण एकाकी कोणताच वाद होत नाही, म्हणजे कुणापर्यंत कोणती गोष्ट सहसा लगेच जात नाही.
हा कोणता तरी राग असेल जुना, कोणता तरी वाद असेल, त्याचं रूपांतर ते खुनामध्ये झालेलं आहे. आणि मला वाटतं गाव चांगलं होतं 2020च्या आधी मी तर खंडाळा गावाचं चांगलं नाव होतं, आज मी तीच ते एकदम म्हणजे असं नाव झालंय. तर गावाकडून मला भविष्यात आपल्या गावाचं नाव खराब होणार नाही याकडे सर्वांनी विशेष लक्ष द्यावं अशी मी आपणास पोलीस प्रशासनाच्या वतीनं कळकळीची विनंती करतो. दुसरी गोष्ट, गावामध्ये आता ग्रामपंचायतीची संख्या मला वाटतं 17 आहे, बरोबर? तर माझी सर्वांना विनंती राहील, सर्व या गावामध्ये लोकसंख्या 15,000च्या आसपास आहे असं मला माहिती मिळालेली आहे. त्यात हिंदू, मुस्लिम, बौद्ध असतील, सर्व जाती धर्माचे लोक आहेत. तर सर्वांनी पुढाकार घेऊन जे जमेल स्वेच्छेने, कोणावरती बंधनकारक नाही, पण CCTV जर बसवला तर अशा प्रकारचा वाद होणार नाही असं आम्हास वाटतं. कारण याच्या आधी जे जे गावात अशा प्रकारची भांडणं झाली, तंटे झाले, वाद झाला किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्यासारखे जर काही कृत्य घडलं असेल तर CCTV मुळे त्या कृत्याला बाधा आलेली आहे. म्हणजे एखादं होणारं कृत्य CCTV मुळे त्या कुठेतरी प्रतिबंध करता येऊ शकतो. तर त्यामुळे गावात जर CCTV बसवला तर जे भांडणं होतील, काही झालं ते CCTV, कारण माणूस खोटं बोलू शकतो पण चित्र खोटं बोलत नाही. तर माझी ही एक विनंती राहील, ग्रामपंचायतीला राहील, तुम्ही कसं करताल ते एक चौकामध्ये काही खर्च जास्त येत नाही, जेणेकरून गावात चोरीचं प्रमाण असेल, चोरी असेल किंवा जे ऍक्सिडेंटचं प्रमाण असेल.